नमस्कार मंडळी, संत चोखामेळा आणि इतर संतांच्या रचनांमधून आलेला उसाचा दृष्टांत याचा भाग 1. मी सौ Shreyasi Karve. आज 17 मे वैशाख कृष्ण पंचमी, संत चोखामेळा यांची पुण्यतिथी. मध्यंतरी माझ्या Shreyasi Karve या यूट्यूब चॅनलच्या माध्यमामधून आपण ज्ञानेश्वर माऊलींपासून संत तुकाराम महाराजांपर्यंत 11 संतश्रेष्ठांची थोडी माहिती बघितली. तेव्हा आपण एका ऑडिओमध्ये संत चोखामेळ्यांचीही माहिती बघितली. परंतु मोगरा म्हटलं की आपल्याला ज्ञानेश्वर महाराज आठवतात, विंचू म्हटलं की एकनाथ महाराज आठवतात, तसंच ऊस म्हटला की आपल्याला संत चोखामेळांचीच आठवण होते. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, हा सुप्रसिद्ध अभंग त्यांचा आहे, तो आपल्याला लगेच आठवतो. असा ऊसाचा कुठे ना कुठे उल्लेख इतर संतांच्या विचारांमध्ये, त्यांच्या रचनांमध्ये पण हळूहळू आपल्याला डोकावताना दिसतो. यावरच्या अभंगांमध्ये चोखोबा म्हणतात की जरी ऊस वेडावाकडा कठीण असा दिसला तरी त्याचा रस मात्र डोंगा म्हणजे कडू नसतो, तो अतिशय मधुर असतो, आनंददायी असतो. नदी वेडीवाकडी वाहते परंतु तिचं जल हे गोड असतो. तसंच माणूस हा सुद्धा त्याच्या बाह्य रूपाकडे, उसाच्या बाह्य रूपाकडे म्हणून तुम्ही बघू नका, अंतर्रूपाकडे बघा. तसंच बाहेरून कठीण आणि कडक असा जरी माणूस दिसला तरी अंतर्यामी तो फार मृदू असतो, गोड असतो. असंच या चोखोबांना या अभंगामधून आपल्याला सांगायचं आहे. इतरही अनेक संतांच्या रचनांमध्ये, उपदेशांमध्ये, मार्गदर्शनामध्ये उसाचे उल्लेख आलेले उदाहरणं त्यांनी दिलेली आपल्याला दिसतात. कसं ते आपण या ऑडिओमधनं बघूया. संत जनाबाई एका अभंगामध्ये, संत मुक्ताबाई सॉरी, एका अभंगामध्ये असं म्हणतात की देवाच्या सतत सहवासात राहूनसुद्धा नामदेव महाराज अजून अज्ञानीच राहिलेले आहेत. त्यावरून फणकारून मुक्ताबाई म्हणते, उसाचे शेजारी एरंडाचे झाड, नाही त्याचे पाडे गोडी आली. एरंड उसाच्या शेजारी लावला आणि त्याची निगा राखली म्हणून तो काही उसासारखा गोड होत नाही. उसाची अवीट अतिमधुर गोडी नेहमी माझ्यासारखे गोड व्हा, गोडीने वागा असाच संदेश देत असते. त्याची सर इतर कोणाला कशी येणार? म्हणून संत विचारतात ना की उंच वाढला एरंड तरी का होईल इक्षुदंड. जरी तो उंच वाढला तरी तो काय इक्षुदंड म्हणजे उसासारखा होणार आहे का? एरंडही अगदी उसासारखा सरळ सोट उंच वाढतो, परंतु तो जरी वाढला तरी तो उसासारखा कधी गोड होईल का? मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उसाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं प्रतीक मानलेलं आहे. म्हणूनच उसाला आपल्या धार्मिक जीवनामध्ये, सणावारामध्ये महत्त्वाचं स्थान मिळालेलं दिसतं. कर्नाटकात गणेश चतुर्थीला इतर प्रसादाबरोबर उसाच्या करव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. हत्तीप्रमाणे गणपतीला ऊस प्रिय आहे असं समजतात. आपल्याकडे संक्रांतीला लहान मुलांच्या बोरन्हाणामध्ये सुद्धा उसाचे करवे असतात. तुळशीच्या लग्नासाठी उसाचा मांडव घातला जातो. प्रसादामध्ये सुद्धा ऊस असतोच. काही व्रतांमध्ये इष्टदेवतेला उसाच्या रसाने स्नान घालण्याचा विधीसुद्धा असतो. उसाची चिपाडं गाईगुरांना खायला घातली तर दूध अधिक गोड लागतं. अशा या अतिमधुर अशा उसाला आपले ज्ञानोबा महाराज कसे बरं विसरणार? एका अभंगात हरीचे दास संत मंडळी यांना पुन्हा जन्म नाही हे सांगताना ज्ञानोबा म्हणतात की साखरेचा ऊस जरी होय पुढती, मथिता धृती काय क्षीर निवडे. साखरेचा पुन्हा ऊस झाला किंवा तूप घुसळल्यानंतर पुन्हा त्याचं दूध दही असं जर झालं तरच संत पुन्हा जन्माला येतील. हा विचार ज्ञानेश्वरीच्या 8व्या अध्यायामध्ये ज्ञानोबांनी मांडलेला आहे. माऊली सांगतात, ना तरी साखरेचा मागवता, बुद्धिमंतपणेही करिता, परी ऊस नव्हे पंडुसुता जिया परी. माऊली म्हणतात, उसापासून साखर बनल्यानंतर एखाद्या बुद्धिमान माणसानं जरी लाख मनात आणून प्रयत्न केला तरीसुद्धा साखरेला काही पुन्हा उसाचं मूळ रूप मिळणार नाही. तसं मनुष्य हा परमात्मस्वरूप झाला तर त्याला पुन्हा जन्माला येणे तो शक्य नाही. तुकोबांनी आपल्या एका अभंगामधून हाच विचार मांडलेला आहे. ते म्हणतात, साखरेचा नव्हे ऊस आम्हा कैसा गर्भवास, असा उसाचाच दृष्टांत देऊन त्यांनी हे मांडलंय हे विशेष. ज्ञानेश्वरांनी उसाविषयीचे असे अनेक दृष्टांत बारकावे ज्ञानेश्वरीमध्ये प्रसंगानुरूप दिले आहेत. त्यामुळे ज्ञानेश्वरी या उसाच्या मधुर दृष्टांताने कशी अधिकच गोड झाली आहे हे आपण बघूया उद्याच्या भागामध्ये.